पाटस रेल्वे मोरी या ठिकाणी ही समस्या सुटणार कधी व संपणार कधी हा प्रश्न मोटारसायकल चालक यांच्यामधून रोज प्रवास करणारे यांना या ठिकाणाहून होत असणारी जी कसरत ही खूप भयावह आहे. आणि ह्या ठिकाणी हे पहा, आत्ताच काही महिन्यापूर्वी या रस्त्याचे काम करण्यात आले होते आणि त्या माध्यमातून हे पडलेले खड्डे व या ठिकाणी हे पहा सतत हे येणारे पाणी, यामुळे हे पाणी या ठिकाणी साचत आहे आणि त्या माध्यमातून मात्र ह्या ठिकाणी अवजड वाहनांचा मुळे मात्र खड्ड्यांचं प्रमाण हे दिवसेंदिवस खूप खोल होत चाललं आहे आणि त्यामुळे मात्र मोटरसायकल चालकांना या ठिकाणी खूप कसरत करावी लागते. खड्ड्यांचा अंदाज येत नाही. आता समोरून वाहन आल्यामुळं या बाजूने मोटरसायकल ही घेतल्या जाते आणि त्यामुळे मात्र या ठिकाणी कितीही वेळा हा रस्ता दुरुस्त केला तरी ही अवस्था का या ठिकाणी एकदाच व्यवस्था जर झाली, व्यवस्थित जर ह्या रस्त्याचे काम झाले तर या ठिकाणी अनेक जण हे घसरून पडत आहेत. ते घसरून पडणार नाहीत हेही तितकेच महत्त्वाचे आणि याचा त्रास मात्र अनेकांना होत आहे. मोटरसायकल चालक हे पहा, मोठमोठ्या अशा खड्ड्याचा गाड्यांना अंदाज येत नाही आणि यात जर मोटरसायकल ही आदळल्या गेली तर तो घसरून पडतो. असे अनेक जण या ठिकाणी घसरून पडलेले आहेत. तरी मोटरसायकल चालकांच्यामधून याबाबत खूप तीव्र प्रकारच्या प्रतिक्रिया ह्या निर्माण होत आहेत. याबद्दल प्रशासनावर ताशेरे ओढले जात आहेत आणि अशी मोटारसायकल चालकांची ही जी कसरत आहे ही थांबणार कधी हेही तितकेच महत्त्वाचे. महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज, आपला जन आवाज क्राईम न्यूजसाठी औदुंबर फटाले.